नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथे श्री स्वामी समर्थ महाराजांची एकशे सेहेचाळीसावी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी. शेकडो भाविकांनी घेतले स्वामींचे दर्शन. जत येथील आर आर कॉलेज पाठीमागील बाजूस असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज नगर या ठिकाणी असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात सोमवारी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीने शेकडो स्वामी भक्तांच्या उपस्थितीत श्री स्वामी समर्थ महाराजांची एकशे सेहेचाळीसावी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री स्वामी समर्थ यांच्या पुण्यतिथीनिमित्त मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती, तर मंदिराचा गाभारा विविध फुलांनी सजवण्यात आला होता. सोमवारी पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांना विधिवत स्नान घालून अभिषेक महापूजा करण्यात आली. त्यानंतर सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत हरिभक्त परायण राजनंदिनी बापूसाहेब पवार व महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण मोहन पाटील महाराज घोटीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री स्वामी समर्थ चरणावर फुले वाहण्यात आली व आरती होऊन उपस्थित सर्व स्वामी भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी इंजिनियर विश्वनाथ शिंदे, स्वप्नील बोराडे, माजी प्राचार्य वसंतराव बोराडे, शिवाजी काळे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक आबासाहेब शिंदे, रामभाऊ संकपाळ आदींसह स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, दीपक पाटणकर, सदाशिव जाधव, अतुल मोरे, डी बी जाधव, गणेश सावंत, समर्थ पवार, लक्ष्मण मोरे आदींनी सहकार्य केले. यावेळी कीर्तनकार पाटील महाराज म्हणाले, जे पुण्यात्मा आहेत त्यांचीच पुण्यतिथी साजरी करण्यात येते. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज हे जरी वैकुंठवासी झाले असले तरी सर्व भक्तांच्या हृदयात ठाण मांडून आहेत. आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे अंतःकरणापासून स्मरण करतो त्यावेळी ते आपली समस्या निवारण्यासाठी भक्तांच्या मदतीला धावून येतात, असे अनेक भक्तांचे अनुभव आहे. जत येथील श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती पाहिली की त्या मूर्तीकडे पाहतच राहावे असे वाटते, अशी ही तेजस्वी स्वामींची मूर्ती आहे. आपण या मूर्तीकडे पाहताच आपले देहभान हरपल्याशिवाय राहणार नाही, असे सांगून प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांचे नित्य स्मरण करावे, स्वामी आपणाला सहाय्य केल्याशिवाय राहणार नाहीत, असंही श्री मोहन पाटील महाराज म्हणाले. यावेळी श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे सचिव श्रीकृष्ण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे तसेच रामभाऊ संकपाळ, आबासाहेब शिंदे यांचे हरिभक्तपरायण मोहन पाटील महाराज यांनी शाल व पुष्पहार घालून अभिष्ट चिंतन केले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.